MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पुसदकडे येणाऱ्या दुचाकीची सिमेंट ब्लॉकला जोरदार धडक, दुचाकी स्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू. पुसद शहरापासून जवळच असलेल्या मोहाफाट्याजवळून पुसदकडे येणाऱ्या दुचाकीचा रस्त्याच्या काठावर असलेल्या सिमेंट ब्लॉकला जोरदार धडक बसल्याने झालेल्या या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. अर्जुन पवार वय वर्ष अडतीस, राहणार हुडी असे मृताचे नाव आहे. दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी आर शून्य शून्य सदतीस या वाहनाने मोहावरून पुसदकडे येत असताना सिमेंटच्या ब्लॉकला दुचाकी वाहनाची जोरदार धडक लागली. वाहन उसळून बाजूला असलेल्या नाल्यामध्ये जाऊन कोसळले. यामध्ये दुचाकीवरील अर्जुन पवार याला गंभीर दुखापत झाल्याने जागीच मृत्यू झालाय.